शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे, कंपनी प्रतिनिधी Namdeo Umaji Agritech India private limited या कंपनीकडनं आज आपण वंजारवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे शकीरा मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत बाप्पू मुंडे, तसेच बळीराजा ॲग्रो एजन्सीचे संचालक आहेत आणि फार्मराईज हायटेक नर्सरीचे संचालक विकास शेठ पण आपल्यासोबत आहेत. तर आज आपण त्यांच्या प्लॉटला आलोय, तर प्लॉट अतिशय छान आहे. तर आपण पूर्ण माहिती शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार, आपलं नाव सांगा,
नमस्कार. बापूराव सखाराम मुंडे, राहणार वंजारवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चोवीस बासष्ट.
आपण ही कोणती मिरची लावली?
ही शकीरा.
तर किती किती रोपं लागवड केलीत आपण आणि लागवड किती तारखेला झाली आपली याची?
ही पाच हजार रुपये. पंधरा जूनला.
ओके. आणि किती आतापर्यंत किती तोडे झाले तुमच्या याचे साधारणपणे?
तीन ते चार तोडे झालेत.
आणि किती माल निघाला असेल आतापर्यंत?
एक टन माल निघाला आतापर्यंत.
अजून अजून मिरची किती म्हणजे किती तोडे निघतील एक अंदाज?
आता सध्या एक टनभर माल निघाल असा माझा अंदाज आहे. सध्या बी एक तोड्यात एक टनभर असं निघेल मला असं वाटतंय.
हा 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 म्हणजे आज आपला तोडा होईल.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता मिरचीचा प्लॉट एकदम हिरवागार आहे. त्यांनी लिंबोणीमध्ये लावलाय, पाच हजार रोपांची लागवड आहे त्यांची आणि प्लॉट अतिशय उत्तम आलेला आहे. कुठं व्हायरस वगैरे काही नाहीये. तर आपण फार्मराईज हायटेक नर्सरीचे संचालक विकास शेठ आहेत, यांच्याशी थोडंसं बातचीत करूया. नमस्कार, आपण शकीरा मिरची किती दिवसांपासून टाकताय?
नमस्कार. साधारणपणे आपण एक वर्षापासून ही मिरची टाकतोय आणि शेतकऱ्यांचे भरपूर रिस्पॉन्स असल्यामुळे साधारणपणे हाच मिरची आपण वन बाकीचे न टाकता मिरची आपण टाकतोय आणि <clears throat> लांबीला जास्त आणि तिखट असल्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे.
हा, आणि तर शेतकरी मित्रांनो तुम्ही लांबी बघू शकता, साधारणपणे सतरा सेंटीमीटर पर्यंत मिरचीची लांबी जाते. आणि व्हायरसला कशी आहे काय सांगाल?
व्हायरसला पूर्णपणे रेजिस्टन्स व्हरायटी आणि स्प्रे पण इतर मिरचीपेक्षा स्प्रे एकदम मापात लागतो त्याला.
तर आता आपण बळीराजा ॲग्रो एजन्सी संचालक आहेत त्यांना बोलूया. नमस्कार, आपण ह्या पूर्ण प्लॉटची आपणच ट्रीटमेंट करता, आपल्या काउंटर मार्फत ह्याची ट्रीटमेंट चालते.
नमस्कार.
तर स्प्रेच्या बाबतीत आपण वेळोवेळी इथं प्लॉटला व्हिजिट देत आहे, तर आपल्याला प्लॉट कसा वाटतोय, काय मिरचीची कशी कंडिशन आहे काय?
अं, एकदम छान प्लॉट आलेला आहे बाकीच्या मिरचीपेक्षा. याच्या व्हायरस वगैरे काय आलेला नाही अजून आणि स्प्रे पण एवढे काय लागलेले नाहीत.
हा,
एक चार पाच स्प्रे झालेत फक्त आतापर्यंत. व्हरायटी पण चांगली असल्यामुळे लांबी बी चांगली आहे जी आणि बाजारात बी मागणी चांगली आहे जी. शेतकरी करायला तयार आहेत सगळेच.
तोडा पण उरकतोय म्हणजे फास्ट लांबी गिरडी असल्यामुळं.
आणि शेतकरी मित्रांनो मिरची लांब आहे तर तोडायला ह्याला उरकते आणि आपण अ, क- अजून काय सांगू शकता इतर शेतकऱ्यांना बुवा की मिरचीचा वाण हाच लावला पाहिजे काय?
ही तोडा उरकत, त्यामुळं ब- बाजारात जरी थोडं मार्केट कमी जरी असलं तरी परवडतंय. ही तोडा अं, तोडा अं, म्हणजे जास्त मिरची तुटती आणि ती बारकी मिरची असल्यामुळे ती एक फोर सेवन त्या होत्या ना आपल्याकडे गेल्या वर्षी प्लॉट, ते तोडा उरकत नव्हते आणि त्यामुळे मग ते परवडत नव्हतं मार्केटला न्यायला बी.
हां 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 ओके. हां हां हां
म्हणजे आता परवडतंय, माल तुटतोय ना जास्त फटाफट.
हो, माल लांब असल्यामुळं माल लवकर तुटतोय आणि आपण लवकर मार्केटला पोहोचतोय.
हम्म. हा.
ज्यावेळी मार्केट कमी असेल किंवा मार्केटची तेजी जर चाललेली असेल तर मार्केटच्या तेजीच्या वेळेस जेवढा माल मोठा राहील, जेवढी मिरची लांब राहील, तेवढं फास्ट आपण शेतकरी मार्केटला पोहोचू शकतो.
हम्म, तेवढं.
चालेल, धन्यवाद.